सिंह राशिभविष्य जानेवारी 2024. Shri Swami Samarth. मित्रमैत्रिणींनो, जानेवारी मासिक राशी भविष्य 2024च्या अनुसार सिंह राशीतील जातकांसाठी जानेवारी महिना मिश्रित परिणाम देणारा महिना सिद्ध होईल. तुम्हाला काही क्षेत्रात तर अनुकूल परिणाम मिळतील, परंतु काही क्षेत्रात समस्यांचा सामनाही करावा लागू शकतो. तुम्हाला वाहन चालवण्यात सावधानी ठेवावी लागेल, कारण दुर्घटनेचे योग बनू शकतात. कुणाचे वाहन मागवून चालवू नका आणि कुणाची वस्तू फ्रीमध्ये घेऊ नका, यामुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो. द्विअर्थी संवाद करू नका, यामुळे तुमच्या नात्यात तणाव वाढू शकतो. स्वास्थ्य संबंधित काळजी घ्या, कारण तुमच्या राशीचा स्वामी सूर्य महाराज 15 तारखेला तुमच्या 6व्या भावात जातील. तसे तर 6व्या भावात सूर्याचे गोचर अनुकूल परिणाम देते, परंतु तुमच्या राशीचा स्वामी असण्याच्या कारणाने 6व्या भावात जाणे कमजोर स्वास्थ्याचे कारण बनू शकते. अष्टम भावात पूर्ण महिना राहू आणि दुसऱ्या भावात केतूची उपस्थिती राहण्याने स्वास्थ्य कष्ट अचानक होतील. तुम्ही भोजनही नियंत्रणात केले पाहिजे आणि ताजे अन्न खा. करिअरमध्ये अनुकूलता कायम राहील आणि कौटुंबिक जीवनाचे सुख मिळेल. व्यापार करणाऱ्या जातकांसाठी ही जानेवारी महिना उत्तम राहील. सप्तम भावात सप्तम भावाचा स्वामी शनी महाराज मजबूत स्थितीमध्ये राहील, यामुळे तुमच्या व्यापारात उत्तम उन्नती पाहायला मिळेल. शिक्षणाच्या क्षेत्रात सिंह राशीतील जातकांसाठी ही वेळ मध्यम राहण्याची शक्यता आहे. चतुर्थ भावात शुक्र आणि बुधाचा प्रभाव राहण्याने आणि आपल्या राशीवर तसेच तुमच्या पंचम भावावर देवगुरु बृहस्पतीचाही प्रभाव होण्याच्या कारणाने शिक्षणात उत्तम परिणामांची प्राप्ती होईल. सिंह मासिक राशी भविष्य 2024 अनुसार जानेवारी 2024 मध्ये तुमच्या कमाईमध्ये उत्तम वाढ पाहायला मिळू शकते. मंगळ आणि सूर्याच्या एकादश भावाला पाहण्याच्या कारणाने तुमच्या कमाईमध्ये उत्तम वृद्धीचे योग आहेत. सिंह राशीतील जातकांसाठी हा महिना स्वास्थ्य दृष्टिकोनाने चढ उताराने भरलेला राहील. उपाय, तुम्ही गुरुवारी केशरचा तिलक लावला पाहिजे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा आणि Life Aviation चॅनलला सबस्क्राईब करा.